नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये पुन्हा एकदा. तर आज मित्रांनो आपण पुन्हा एकदा त्याच विषयावरती चर्चा करणार आहे मित्रांनो. बोकड पालन, शेळीपालन तुम्ही जो व्यवसायाचा विचार करताय मित्रांनो, तर त्याच्यावरती तुम्ही जे कॅल्क्युलेटरमध्ये हिशोब करून जो तुमचा जो प्रॉफिट राहतो, तर असं मित्रांनो कधी हिशोब तुमचा जुळणार नाही, कारण त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो आणि वेट करावा लागतो मित्रांनो. आता बघा तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, आपण 9 ते 10 बोकड आत्ता तयार केलेले आहेत मित्रांनो. तुम्ही आपले बोकड बघू शकता मित्रांनो, आपण आत्ता 9 ते 10 बोकड खरेदी करून आपण खरेदी केले तेव्हा आपण हे 2 टप्प्यामध्ये विकायला येतील अशा पद्धतीने आपण खरेदी केली आहे मित्रांनो. आता हा बघा तुम्ही, सगळ्यात आपल्याकडे छोटा बोकड आहे आणि हे अशा आपण टप्प्याटप्प्यामध्ये आता आपल्याकडे 10 बोकड आहे, त्याच्यामधले 5 बोकड पहिल्या टप्प्यामध्ये विक्रीसाठी येणार, त्यानंतरचे 5 बोकड आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये विक्रीसाठी येणार. तर मित्रांनो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा आपण छोटे बकरं जेव्हा घेतो तर हा जो नर आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर याला बघा तुम्ही आता हे जरा जुलाबावरती आहे, त्याला आता नेमकं माझ्या लक्षात येत नाही की याला काय प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर अशा प्रॉब्लेमला फेस करावा लागतो मित्रांनो, त्यामुळे थोडंसं कानाला खडा लावून आता ही अशी तयार बोकड आपण घेतोय मित्रांनो, कारण याच्यावरती जास्त त्रास होत नाही आणि त्यांना कसं मेंटेन होतं खाणं. आता तुम्ही बघू शकता आपण बोरीचा पाला त्यांना टाकलेला आहे, इकडं आपण कुटी टाकतोय, त्यानंतर इकडं शेवऱ्याचा पाला आहे. परंतु जे छोटे छोटे बोकडे त्यांच्यामध्ये जरा जुलाबाचं प्रमाण तुम्हाला दिसून येईल मित्रांनो. तर यावरती काही उपाय असेल, गावठी उपाय, तर नक्की कमेंट करून सांगा, कारण मी त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे परंतु त्याचा काही मला रिझल्ट भेटलेला नाही. तुम्ही हा पण बघू शकता, हा आपल्याकडे छोटा बोकड आहे, हा सुद्धा थोडासा जुलाब म्हणजे आत्ता कव्हरमध्ये आहे मित्रांनो बोकड. आणि जे मोठे बोकड ते मेंटेन राहतात, त्यांना लगेच काय खायला टाकलं तर ते रुळून जातं मित्रांनो, ते लगेच खायला जमतात. तर मित्रांनो तुम्ही जर कॅल्क्युलेटरवरती हिशोब करीत असाल की इतकं इतकं प्रॉफिट राहतं किंवा काय, तर असं हिशोब जुळणार नाही मित्रांनो. आता बघा तुम्ही, मी कमीत कमी 3-4 बोकड बिट्टलमध्ये खरेदी केलेले होते, परंतु आपल्याकडं वातावरण त्यांना सूट होत नाही मित्रांनो. आपल्याकडं फक्त गावठी बोकड चालतात, म्हणून आपण गावठी बोकडमध्ये जास्त वाढवलेले आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील मित्रांनो. कमी वेळेमध्ये बकरा पालनमध्ये आपल्याला जर जास्त उत्पन्न काढायचं असेल तर त्यासाठी आपल्याला खुराक द्यावा लागतो मित्रांनो बकरांना. तर आपण आपल्या बोकडांना काय खुराक देतो हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ आपल्यापर्यंत पाहायला येईल. आणि तुम्ही बघा आपल्या बकरांना काय काय खुराक आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण 10 बाय 15चं शेड केलेलं आहे बकरांसाठी, त्याच्यामध्ये आपण कोंबड्या सोडलेलं आहे, आपलं पार्टिशन मध्ये. त्याच्यानंतर इकडं 20 फुटामध्ये आपलं गायांचं आहे, 4 गाय आपल्या याच्यामध्ये बसतात मित्रांनो.
तर याच्यामध्ये कोंबड पालन सुद्धा आपण केलं आहे मित्रांनो. कमीत कमी आपल्याकडं 11 कोंबड्या आहे, 2 कोंबडे, 9 कोंबड्या आहेत. 7 ते 8 अंडे आपल्याला डेली भेटत असतात. तर मित्रांनो, आपण स्वतः डोके लावून व्यवसाय केलेला आहे आपल्या पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही, असं यांना बकरांना वर पाला टाकण्यासाठी आपण इथं दावा पण बांधलेलं आहे. आणि आता हे आपलं घरचे बोकड आहे मित्रांनो. कोणाला जर घरची बोकड पाहिजे असेल मोठा तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता आपण बकरांना आतमध्ये घालणार आहे. कशा पद्धतीने शिस्तबद्ध बकरे आहेत आपले. बघू शकता मित्रांनो, एकदा त्यांना हुसकावलं की त्याच्यानंतर बरोबर ते त्यांच्या जागेवरती जातं. आपल्याला आता मित्रांनो, हा जे आपण गव्हाण टाकली होती छोटी, तरी गव्हाण आपल्याला कमी पडते. आता आपला इथंच ही गव्हाण टाकायची, कारण काय होतं मित्रांनो, इथं चारा पाणी टाकायला आल्यानंतर बकरा आपल्याला त्रास देत आहे. बघू शकता तुम्ही आता हे असं अशा प्रकारे आपलं नियोजन. मित्रांनो, आपलं नियोजन कसं वाटतं मला नक्की सांगा. आता यांना कमीत कमी आपण 1-1.5 तास असं आराम करून देणार, इथं फिरून देणार. त्याच्यानंतर यांना मग पाला इथं वरती टाकणार, म्हणजे मग त्यांना जशी भूक लागेल तसे पाला खातात मित्रांनो ते. कारण बकर छोटी तर आपलं कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न घ्यायचं आपला हाच हेतू आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काय करावं लागतंय की त्यांना दुपारीसुद्धा थोडं पाणी वगैरे असं लक्ष द्यावं लागतं मित्रांनो. ग्राउंड फ्लोअरवरती काम करावं लागतं मित्रांनो. नुसतं हिशोब करून तुम्ही जर, भरपूर मित्र मला असे भेटतात की ते मला सांगतात की बिट्टलमध्ये घे किंवा असे वेगवेगळ्या जातींचे नावं सांगतात मित्रांनो. सगळं खरं आहे तुमचं, मलाही समजतंय, परंतु त्या गोष्टीमध्ये जरी उत्पन्न असेल परंतु आपल्याकडलं वातावरण किंवा यांना सांभाळायचा जो आपलं त्रास आहे तो जास्त होतो मित्रांनो. आता हा नर तुम्हाला दाखवला मी, तर याला बघा तुम्ही, कमीत कमी आता 5-6 दिवसांपूर्वी याला काहीतरी प्रॉब्लेम झाला मित्रांनो. याच्या पाठीमागचे दोन्ही पाय थोडेसे असे बघू शकता तुम्ही कसं करतोय तो. तर याला काय झालं असेल कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण त्याला मला माझा असा अंदाज आहे की हा मोठा बोकड किंवा हे मोठे जे आपले नर आहेत त्यांनी त्याला मारला असावं. परंतु याच्यामध्ये जर कोणी जाणकार व्यक्ती असेल तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो, त्याला काय प्रॉब्लेम झाला असेल, त्याच्यावरती काय उपचार करायला पाहिजे. कारण मी उपचार केले असता मला काही रिझल्ट जास्त भेटला नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता ही कारोड आपण दुसरीकडे ठेवलेली. तर मित्रांनो, याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत आपल्या बोकडांना नेमकं खुराक काय, आपण जो बोकडांना खुराक देतो मित्रांनो, कारण आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न काढायचं आहे, त्यासाठी आपल्याला त्यांना टोचन द्यावं लागतं, म्हणजे आपण त्यांना खाद्य टाकत असतो मित्रांनो. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात.